नमस्कार, shri swami samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या एका ब्लॉगमध्ये. तर मी काय करते आणि हा व्हिडिओ का आणला, तर मी आत्तापर्यंत फेसलेस भरपूर व्हिडिओ बनवले, किचन रेसिपीचे, स्टिचिंगचे. तर माझे दोन चॅनल आहे, तर दोघांवरती मी फेसलेस व्हिडिओ केले. असा कॉन्फिडन्स नव्हता की कॅमेरासमोर येऊन बोलायचं म्हणून किंवा तर व्हिडिओ बनवायचा, पण मी काय काम करते हे तुमच्यासमोर आणण्यासाठी तर मला हा व्हिडिओ बनवावाच लागला. तर आणि याच्यापुढेही मी छानपैकी असे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. तर मी स्टिचिंगचा व्हिडिओ करते, त्याबद्दल मी आज बोलणार आहे. तर स्टिचिंगमध्ये मी काय काय शिवते वगैरे, तर मी छान अशा साडी कवर, बॅग्स शिवते. बाकी स्टिचिंगचं तर सगळंच काम करते, ब्लाऊज, ड्रेस असो, वन पीस असो, फ्रॉक्स असो. तर त्याबद्दल मला तुम्हाला थोडं दाखवायचं होतं की कारण मला आता ऑनलाईन सुरू केले मी बॅगा वगैरे, तर छान रिस्पॉन्स आले बॅगांना. जेव्हा व्हिडिओ करायच्या आधी किंवा फेस दाखवायच्या आधी मला तर माझे तर दोघं चॅनल होते, त्याच्यावरती मी शॉर्ट टाकले एका चॅनलवरती स्टिचिंगच्या. तर मला अजून थोडी ॲड करायची होती म्हणून मी दोन ताईंकडे दिले होते. तर छानपैकी मला ऑर्डर्स येऊ लागल्या आणि छान क्वालिटी पण आहे. तर मी आज दाखवते तुम्हाला.
तर हे बघा, ही बॅग आहे छोटी. तर ही हिच्यात जर का साड्या ठेवल्या आपण तर 7 साड्या आणि त्याच्या प्लस अजून मावू शकता, पण 7 साडींचं मी सांगितलं आहे. आणि जी उजव्या साईडला आहे माझी, तर ही 12 साडींची बॅग आहे. तर भरपूर पण मग कपडे जर का ठेवले लहान मुलींचे वगैरे फ्रॉक्स किंवा मुलांचे, तर भरपूर मावतात. तर मला तर दोघी मुलीचे म्हणून आता माझ्याकडे तर मुलींचेच कपडे ठेवले मी भरपूर. आणि इतकी क्वालिटी छान आहे. मी सगळ्यात आधी जेव्हा सुरुवात केली ना 1.5-2 वर्षापूर्वी, तर तेव्हाची मी ती बॅग वापरते. या दोघी पण बॅग माझ्या घरच्या वापरण्याचे, तर तशाचे फक्त वापरणं आपलं व्यवस्थित पाहिजे जरा. तर खूप छान आणि वॉटरप्रूफ पण येत्या. तर कारण बऱ्याच जणींचा असा प्रश्न होता की क्वालिटी आम्हाला कळत नाही आहे, जेव्हा मी दुसऱ्या ताईंकडे यूट्यूबवर दिले होते तर म्हणून मग मी बॅग पण दाखवले. आणि मी जे कपडे शिवते ना तेही मी दाखवते बघा माझ्या मुलीचे. तर हे लहान मुलीचे कपडे माझ्या 10-11 वर्षाच्या.
तर
आणि आता हे जे दाखवते ना तर ते जीन्सवरचे टॉप आहे मोठ्या मुलीच्या मापाचे, 14-15 वर्षाच्या. तर तिला असे सिम्पल खूप कम्फर्टेबल असे घरी शिवलेले खूप आवडतात. फक्त बाहेरचे क्वचितच टॉप घेते ती कुठे बाहेर वगैरे जायला. तर असे छान असे डेली यूजला वगैरे तिला खूप आवडतात, म्हणून असे टुचत नाही वगैरे, खूप असे बलून स्लीव्ज वगैरे, कारण सध्या मार्केटमध्ये सध्या तसेच खूप येतात.
छान असं लेस वगैरे लावून तयार केलेलं आहे टॉप मी. असताना जे एक्स्ट्राचे कपडे उरतात आपल्या कुर्तीजमधून त्याचे छान असे
तर छान असे कपडे वगैरे राहिले किंवा नवीन जरी घेतला तरी 1.5 मीटरमध्ये छान तिच्या मापाची कुर्ती होते.
जीन्सवरची कुर्ती बनवले.
तर इलॅस्टिक वगैरे टाकून वेगवेगळ्या प्रकारचे ट्राय करून पाहते मी घरचंचे म्हणून. तर हे बघा, छान अशी कुर्ती वगैरे. तर आणि तुम्हालाही जर का अशा कुर्त्या वगैरे शिवायच्या असल्या ना, तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. फ्रॉक्स, कुर्त्या किंवा पुढे मी वन पीसही दाखवणार आहे. सगळ्यांची ऑर्डर मी घेणार आहे ऑनलाईन. फक्त मटेरियल मी कदाचित तिथं जाऊन, दुकानात जाऊन तुम्हाला दाखवू शकते एखादा व्हिडिओ वगैरे, त्याच्यात तुम्ही स्क्रीनशॉट करून काढून मला टाकू शकता.
तर हे बघा, विचार करा तुम्ही एका बॅगेत किती कपडे मावले.
आता तुम्हाला मी दोघी मुलींचे वन पीस दाखवणार, जे की मी स्टिच केले घरी.
तर हे बघा, खूप सुंदर असा नेट स्कर्ट आहे, त्याच्यावरती छान असा टॉप, छान असा फ्रॉक येतो पण नेट हाफ अस्तर लावले छान. हे बघा, तर हे बघा, छान असा घेरवाला फ्रॉक माझ्या मुलीचा.
तर हे लहान मुलीचं होतं मी जे हातात दाखवते ती. त्याच्यानंतर मी ना माझ्या मोठ्या मुलीसाठी छान असा फ्रॉक शिवला होता. आणि खूप म्हणजे वर्ष मी काय करायचे की कट पीस मागवायची आणि कस्टमर माझ्याकडनं शिवूनही घ्यायचे. तर त्याच्यातले बऱ्यापैकी कपडे उरायचे, तर ते घराच्या मुलींसाठी यूज करायचे मी. तर आता हे जे दाखवते ते मी साडी, प्लेन साडी होती ग्रीन कलरची माझ्याकडे, तिचा छान असा घागरा शिवला होता दोघींसाठी, कारण घरात ना लग्न होतं आणि मेहंदीसाठी पाहिजे होतं त्यांना. आणि ही पण जे ब्लाऊज वगैरे दाखवते ना, होडणी ब्लाऊज, हे पण एका दुसऱ्या नेटची जी साडी येते ना आपली पेपर नेट वगैरे, तर ती साडीच होती.
वन स्लीव टॉप, त्याच्यावरती एका साडी, तर दोन साड्या लागल्या सेम दोघी मुलींची.
तिचे दोघींना ब्लाऊज आणि दोन होडण्या निघाल्या होते. आणि या ग्रीन साडीमध्ये छान दोन असे घेरवाले घागरे निघाले होते, तर खूपच छान दिसत होते घातल्यावर. हे दाखवते मी ब्लाऊज वगैरे याच्यावरचं, लेहंगावरचं ब्लाऊज पण शिवलं होतं छान छोटं. आणि हे जे आता दाखवते ना, तर मी ही नेट वगैरे आणलं होतं घरातच, त्यांच्या आत्तूचं लग्न होतं तेव्हा घातले होते त्यांनी छान दोघी मुलींचे. तर छान असे नेटचे एकीला मोठीला फ्रॉक शिवला होता आणि छोटीला तर काही असं स्कर्ट वगैरे टॉप पाहिजे असतं तिला लेंग्यासारखं, तर ते बनवलं होतं. हे बघा, बेल्ट वगैरे लावून हा फ्रॉक तर एवढा सुंदर दिसत होता. हा पण एक फ्रॉकच होता, त्याला होडणी अटॅच केली होती, जे का होडणी पुढून येते, मागून पुढे अशी घ्यायची होती.
तर तुम्ही विचार करा या बॅगेत किती कपडे मावले. तर एक वन पीस, 2, 3, 4, हे 2, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. तरी बघा किती पसारा वाटतो. तर त्या बॅगेत खूप छानपैकी बऱ्यापैकी मावले होते.
आणि तुम्हाला आता माझ्या मापाचा वन पीस दाखवते मी, जे की साडीचा होता, काटापदराच्या साडीचा. तर ही इतकी सुंदर साडी होती, माझ्या मावशीची होती ती लग्नातली. तर मला दिली होती छान असा ड्रेस वगैरे शिवायला. तरी बघा छान मी असा कोरोना होता ना तेव्हा शिवला होता हा ड्रेस. आणि पहिल्यांदा मी जॅकेट आणि असं वन पीस ट्राय केला होता काटापदराच्या साडीचा. तर खूपच छान झाला होता तो आणि इतका छान दिसतो घातल्यावर. तो ड्रेस पाहिल्यानंतर बरेच ड्रेस मी नंतर शिवले मग कस्टमरचे, कारण कसं आपण जे दाखवतो ना ते कस्टमरलाही आवडतं आणि त्यांना कळतं की कसं आहे समोरचं, कसं काय बनवतं किंवा कसं शिवतं, त्याची स्टिचिंग कशी आहे हे कळतं. म्हणून मग आधी आपण ट्राय करायची आपल्यावरती. तर छान इकडे मी ना त्या दोन बॅगांमधले तुम्हाला किती सारे कपडे दाखवले, किती मावतात. हे छोट्या मुलीचे बाहेरचे होते कस्टमरचे, तो ड्रेस रेडी होता तो दाखवला, म्हणजे लहान बाळाचाही शिवते मी. आणि इकडे मी गुढी शिवली होती छान, गुढीपाडव्याच्या वेळेस घरासाठी शिवली होती, तेव्हा काही ॲड वगैरे केली नव्हती तिची. तर पुढच्या वेळेस लागलं तर मी नक्कीच अशा छान अशा गुढ्या बनवून दिली. 1.5 मीटरमध्ये ही गुढी होती आपली, सुंदर दिसत होती. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी काय काम करते किंवा काय काय शिवते वगैरे, तुम्हाला छान आयडिया आली असेल. आणि ज्यांना बॅगांबद्दल प्रश्न होता, कारण त्या ताईंकडे नंबर गेले होते माझे आणि बऱ्यापैकी ते म्हणत होते कस्टमर मला की बॅगांचं आम्हाला क्वालिटी कळून नाही राहिली ताई, किंवा किती केवढी साईज आहे कळत नाही. त्यांचे प्रश्न तर आज त्यांना उत्तर भेटलंच असेल. आणि 2 वर्ष म्हणते मी, 2 वर्ष प्लस, म्हणजे हे ज्या बॅगा ठेवल्या मी 2 वर्ष आधी, म्हणजे 2 वर्ष झाले असतील तेव्हा सुरुवात केली होती, तरी नव्वेच्या नव्वेच दिसत आहे. म्हणून मी परत परत बोलते की 2 वर्ष वापरून ही बॅगा तशाच आहे, कारण ते मी आधी अनुभवलं, वापरून पाहिलं आणि मगच तुमच्यासमोर मी बोलते डायरेक्ट. असं मी डायरेक्ट बोललीच नसते जर का लगेचच फाटल्या असत्या तर. तर खूपच छान आहे. आणि सगळे जे पण घेतात ना, पहिल्यांदा 1-2 घेतल्या ना तर ते पूर्ण त्यांच्या नातेवाईकांना किंवा फ्रेंड्सला गिफ्ट वगैरे पण देतात ते. आणि त्यांच्याकडे सगळ्या माझ्याच बॅगा आहे आता सध्या तरी सगळ्यांकडे. तर बघा तुम्हालाही अशा ऑनलाईन साड्या वगैरे द्यायच्या असल्या, ड्रेस वगैरे शिवायला आणि जर का बॅगा मागवायच्या असल्या तर मी कॉन्टॅक्ट नंबर देणार, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा.
तर कसा वाटला तुम्हाला?
आणि काहींना 200 आणि 250च्या बॅगा महाग वाटतंय, तर असं काही नसतं ताई, कारण कुरिअरचा खर्च, आमचं रॉ मटेरियल, आपण कुठल्या ठिकाणी राहतो, आपण होलसेल घेतो की बल्कवर घेतो किंवा खूप कमी याच्यात घेतो, त्या क्वांटिटीवरती असतं. म्हणून महाग वगैरे आम्ही देणार नाही. जेवढं परवडेल आपली शिलाई वगैरे काढून त्याच भावाने मी सगळे कपडे असो, बॅगा असो, व्यवस्थित त्याच भावाने लावणार आहे. पण कुरिअरचा खर्च थोडा तर एक्स्ट्रा लागतोच ताईंनो. तर बघा, तुम्हाला आवडले असतील फ्रॉक वगैरे शिवायला द्यायचे असले तर नक्की तुम्ही पाठवा. आणि कुरिअर जर तिकडनं तुम्हाला पाठवायचं असले फ्रॉक वगैरे तर त्याचाही मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, कुरिअर कसं पाठवायचं ते. तो नक्की पहा.
मी शिवलेले असे भरपूर फ्रॉक आहे अजून, जे का मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकले, तुम्ही नक्की जाऊन बघा, तिथं तुम्हाला आयडिया येईल. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, छान छान कमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण पुढे अशा छान मी स्टिचिंग व्हिडिओ दाखवणार आहे, छान छान डिझाईन फ्रॉक्स किंवा मटेरियल आणले तेही दाखवणार आहे. तर तुम्ही असे आयडिया घरी घर बसल्या काम करू शकता. धन्यवाद.